आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांना सरकार सक्तीने रिटायरमेंट देणार, लवकरच लिटिगेशन पॉलिसी लागू होणार. जाणून घ्या सर्व माहिती. 23 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आत्ताच आलेल्या मीडिया रिपोर्टनुसार सरकारी विभागात हलगर्जीपणाने काम करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय हरियाणा सरकारने घेतला आहे. आता 50 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीने सेवानिवृत्त करण्यात येणार आहे. ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही, यासाठी सर्व विभागामध्ये विशेष आढावा समित्या स्थापन करण्यात येणार आहे असून त्या ह्या प्रकरणाची चौकशी करतील. आढावा समित्या स्थापन केल्या जातील. 50 वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कार्यशैलीचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विभागात समित्या स्थापन कराव्यात, असे निर्देश मुख्य सचिव डॉक्टर विवेक जोशी यांनी नुकत्याच झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिले. यासोबतच शासकीय मंडळे आणि महामंडळामध्ये अशा आढावा समित्या स्थापन करण्यात येणार आहेत, जेणेकरून नियमांची समान अंमलबजावणी करता येईल. सरकारने न्यायालयीन धोरण प्रभावी ठरेल. मुख्य सचिव म्हणाले की लवकरच लिटिगेशन पॉलिसी तयार केली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांशी संबंधित कायदेशीर वाद कमी होतील. या धोरणाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांना आवश्यक खटल्यापासून संरक्षण देण्याबरोबरच प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करण्यात येणार आहे. 2019मध्ये धोरणात सुधारणा करण्यात आली. हरियाणा सरकारने 2019मध्ये सक्तीच्या निवृत्तीचे धोरण बदलले होते. 50 वर्षावरील कर्मचाऱ्यांना सक्तीने सेवानिवृत्त करावे, अशा सूचना तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिल्या होत्या. ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही, आता हा नियम अधिक प्रभावी करण्यासाठी आढावा समित्या स्थापन करण्यात येत आहेत. कोणत्या कर्मचाऱ्यावर कारवाई होणार, त्या कर्मचाऱ्यावरच ही कारवाई केली जाईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. ज्यांची कामगिरी बराच काळापासून खराब आहे, असे कर्मचारी जे आपल्या कामात निष्काळजीपणा करतात, वेळेवर काम पूर्ण करू नका किंवा भ्रष्टाचारात अडकले, त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाईल. कर्मचाऱ्यांची कामगिरी तपासली जाईल. आढावा समित्या कर्मचाऱ्यांच्या गेल्या काही वर्षातील कामगिरीची कसून तपासणी करतील. त्यांचे काम, शिस्त आणि विभागीय योगदानाच्या आधारे अहवाल तयार केला जाणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्यांची कामगिरी खराब आढळल्यास त्याला सक्तीने सेवानिवृत्त केले जाऊ शकते. सरकारच्या ह्या निर्णयावर कर्मचारी काय म्हणतात? हरियाणा सरकारच्या ह्या निर्णयावर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही कर्मचारी याचे समर्थन करत आहेत, तर काही जण ह्याला सरकारी कर्मचाऱ्यावर दबाव आणण्याचे धोरण मानत आहेत. योग्य तपास न करता कोणालाही सक्तीने सेवानिवृत्त करणे योग्य होणार नाही, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. सरकारी कामकाजात पारदर्शकता येईल. या निर्णयामुळे सरकारी खात्यामध्ये जबाबदारी आणि पारदर्शकता वाढेल. आता कर्मचाऱ्यांना काम करण्याची पद्धत सुधारावी लागणार आहे, अन्यथा त्यांना सक्तीच्या निवृत्तीला सामोरे जाऊ लागू शकते. शासनाच्या ह्या धोरणामुळे प्रशासकीय कामांना गती मिळणे अपेक्षित आहे.